शुभ सकाळ, कसे आहेत सगळे, मजेत ना? मी Pratik Pawar स्वागत करतो तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यात पहिला तुम्हाला नवीन वर्षाचा खूप खूप शुभेच्छा. आणि आज संडे आहे, तर आम्ही लोक चाललो आहे आज कर्नाळा फॉर्टवर. वर्षाची नवीन सुरुवात आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांपासून करतो आहे. तर माझ्यासोबत आज आहेत तुषार आणि नयन. आम्ही तिघंजण निघतो आता इथनं एरियामधून. आपल्यासोबत दोन गाड्या आहेत, तुम्हाला दाखवतो. आपल्यासोबत आपली ड्रॅगन आहे आणि नयनची एन्टॉर्क आहे. तर आम्ही आता इथनं निघतोय. चला राईड आपली कंटिन्यू करूया. तर बघू शकता हा आहे कर्नाळा फॉर्ट. आपला आजचा टार्गेट हा आहे. तर आपण आता बस दोन ते तीन मिनटं आपण गडाच्या पायथ्यापाशी पोहोचूया. हा आपला मुंबई गोवा हायवे आणि इकडनं असा एक आतमध्ये रस्ता गेला, तर इकडनं आपल्याला खाली जायचं आहे. तर चला जाऊया आता आपण खाली. तर फायनली आमची ट्रेकिंग चालू झाली. इथनं गाड्या तिथं पार्क केल्यात. तर ते बघू शकता हे फीज आहेत, भारतीय भारत लोकांसाठी कसं आहे ते सगळं लिहिलं याच्यामध्ये. तर एंट्री झाली आपली. स्टार्टिंगला एक प्रॉब्लेम झाला, आपल्याकडे कॅश नव्हती आणि इथे फक्त कॅशच आहे. तर येताना तुमच्याकडे कॅश घेऊन या नक्की, नाही तर तुम्हाला अडकायला लागेल. तर आम्ही लोक नाही आमचा अर्धा तास वाया गेला इथं. कोणाकडून कॅश मागवतो पण कोण जास्त देत नव्हतं. तर आमच्या सगळी पोरं भेटली तिघंजणं, त्यांच्याकडून दोनशे ऐंशी रुपये कॅश घेतली. म्हणजे तिघांचे आणि गाडीचे मिळून दोनशे ऐंशी रुपये झाले इथे. तर चला आता ट्रेक चालू झाला आपला कर्नाळा फॉर्टचा. सकाळचे वाजले सात, आम्ही साडेपाचला घरातून निघालेलो. तुषार, नयन, चला. मस्त वातावरण वाटतं इकडे सकाळचं, एकदम शांतता, पक्ष्यांचा आवाज येतोय. चला ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. कचरा करू नका लिहिले. आणि इथेच आहे कर्नाळा किल्ल्याकडे जाण्यासाठी रस्ता. तर हा लेफ्ट घ्यायचा आहे आणि पुढे जाऊन परत लेफ्ट घ्यायचा आहे. कर्नाळा किल्ल्याकडे जाण्यासाठी रस्ता. हे ॲरो बघून सरळ सरळ जायचं आपल्याला. चला आपण इकडून असं आलो, इथून पायरी मार्ग चालू झाला आहे आणि थोडा कच्चा रस्ता आहे. वे टू दोन मिनटं थांबून हे नक्की वाचा गडावर आलात की. चला आता आपण जाऊया. ट्रेक चालू झाला आपला. तुम्ही ट्रेक करून थकला असाल तर इथे बसायला पण सीट्स अवेलेबल आहेत. इकडनं आम्ही आलो, इकडनं चाललो आपण पुढं. चला तर फुलं बघा मस्त आहेत, कलर फुलांची. या फुलांचं नाव कोणाला माहीत असेल तर कमेंट करून मला सांगा. तर हा पॅच पूर्ण चढाव आहे, बघू शकता. आणि दगडा पण आहेत, तर सावकाश या. चला, तुषार आणि नयन गेले पुढं, पण दोघं पाठी आहोत. आस्ते आस्ते आपण पण जाऊया. चला, तर फायनली आमचा तीस मिनटाचा ट्रेक झाला आहे. पहिली पाच मिनटं सरळ चालायचं आहे, नंतर पूर्ण पंचवीस मिनटात चढाव भाग आहे. आता इथं आम्ही बसलो आहे, तिथून थोडं सरळ सरळ रोड आहे, नंतर परत आपला डोंगर चढून परत उतरायचं आहे आणि मग समोर किल्ला आहे. तर मला वाटते मॅक्झिमम दोन तास पूर्ण ट्रेक असेल हा. का बोलतो भाऊ?
दोन तास असेल.
दोन तास ट्रेक असेल आमचा, अर्धा तासाचा ट्रेक झाला आहे. तर आम्ही पाच मिनटं इथं बसतो आहे आणि मग इथून निघूया. ह्या गडावर एक सोय चांगली आहे की जागोजागी अशा सीट्स आहेत आणि छप्पर आहे वरून, तर तुम्ही पाच दहा मिनटं आराम करून पुढं ट्रेक कंटिन्यू करू शकता. तर चला भेटूया पुढं. सकाळचा व्ह्यू बघा ना किती मस्त आहे. तर आपण इकडनं परत थोडा सरळ आहे. तीस मिनटं ट्रेक झाला आमचा, पाच मिनटं सरळ रस्ता आहे स्टार्टिंगला, नंतर पंचवीस मिनटं कंटिन्यू चढाव आहे आणि नंतर असा प्लेन रस्ता आहे सरळ. आणि लेफ्ट साईडला काय व्ह्यू आहे बघा ना, सूर्य उगवत आहे. आणि आज खूप गर्दी आहे, पब्लिक पार्टनर पण म्हणजे संडे असल्यामुळं आज खूप गर्दी आहे. चला बघा आता वर जाऊनच किती गर्दी आहे ते. इथं जाताना तर खूप वाटते. चला, जिथे आपण बसलो होतो तिथून दोन मिनटं सरळ होता, परत पाच मिनटं चढाव भाग होता, आता परत सरळ रस्ता आलाय आणि समोर किल्ला दिसतो. आता झाडांमुळे तुम्हाला दिसत नसेल, थोडं पुढं जाऊन तुम्हाला दाखवतो मी. आता आपण जवळ आलोय, थोडं सरळ आलो, त्यानंतर हलका चढण्याचा थोडा एक मिनटं पण नसेल, हलका चढ होता आणि मग परत खाली उतरायचे. खूप दिवसांनी ट्रेक करतो म्हणून थकवा लागतोय, थकवा येतोय. लेफ्ट साईडला व्ह्यू बघा ना किती मस्त आहे सकाळचा, एक नंबर. परत थोडासा चढाव भाग आलाय.
इथे राईट साईडला मुंबई गोवा हायवे दिसतो ना आणि सकाळचा व्ह्यू. जवळजवळ एक तासाची ट्रेकिंग झाली आमची. थकवा जाणवतो थोडा आता. आणि पूर्ण चढाव रेलिंग बघायला भेटते इथं सपोर्टला, बघू शकता. चल चल, पूर्ण उभं चढाव आता, बस थोडंसं बाकी आता.
इकडे का ना.
पकड मग. तर हा व्ह्यू बघा किती मस्त वाटतो इथला. तर आपण इकडनं आता असं आलोय वरती, बघता आता किल्ला जवळ दिसतो इथं. आणि जाताना राईट साईडला एक मंदिर आहे छोटंसं, दाखवतो पुढे तुम्हाला. इथे पाया पडून आपण गडात दिशेने जाऊया. चला, इथला कडा बघा ना किती मस्त वाटतोय. इकडनं आपण आलो आणि हा कडा बघा ना किती डेंजर वाटतोय. हा, आणि इकडनं तर आपण खाली उतरूया. गडावर गर्दी बघू शकता किती, संडेला संडे म्हणून गर्दी आहे गडावरती आज. आम्ही आलो, आता इकडनं खाली उतरतोय. इथे एक दरवाजा आहे,
आम्ही सुटलो.
गडाचा लाचचा बुरुज आहे हा. चला, इथनं उतरताना थोडं सावकाश उतरा.
ऑटोमॅटिक आहे.
तर आता आम्ही अर्धा गड उतरलोय खाली. गडावरती बघण्यासारखं खूप काही आहे. आठ पाण्याचे टाके आहेत, त्यानंतर चार दरवाजे आहेत. चारमधला एक दरवाजा पूर्ण पडक्या अवस्थेमध्ये आहे. तर हा गड फॅमिलीसोबत तुम्ही फिरू शकता. इझी ट्रेक आहे, जास्त काय हार्ड नाही आहे. जर तुम्ही फटाफट गेलात तर एक तास लागेल तुम्हाला, आणि जर आरामात गेलात तर तुम्हाला दोन तास लागतील. आणि पूर्ण गड एक्सप्लोअर करायला तुम्हाला अडीच ते तीन तास लागू शकतात. तर असा होता आमचा आजचा प्रवास. आता आम्ही इथनं खाली उतरायला चालू केला आहे गड. तर आपण पायथ्याशी जाऊ आणि मग व्हिडिओ आपला कंटिन्यू करू. चला, तर फायनली आम्ही गडाच्या पायथ्याशी आलो परत. बॅक साईडला गेट आहे.
नंतर मध्येच माझा फोन लावतो मी.
आम्ही गाडीजवळ आलो दोघं जण. आता आम्ही इथं निघतोय. आम- माझ्या मोबाईलची पण चार्जिंग संपायला दोन टक्के बाकी आहे आणि कॅमेऱ्याची ऑलमोस्ट संपले, पूर्ण स्विच ऑफच झाला आता. आता आम्ही डायरेक्ट घरी गेलो की ब्लॉग कंटिन्यू करू आपला. चला, फायनली आता मी घरी आलो आहे. आम्ही लोक साडे अकरा वाजता निघालो होतो. आम्हाला एक वाजला घरी यायला. तर घरी येऊन मी फ्रेश झालो आहे आणि ब्लॉग एडिट करायला घेतला. तर अं, आमच्या गाडीच्या पायथ्याशी चार्जिंग संपली होती मोबाईलची पण आणि कॅमेऱ्याची पण. आणि आता घरी आलो आहे आणि गोप्रोची मेमरी कार्ड काढून मोबाईलमध्ये टाकतो आहे, तर अं, काही शोच होत नाही. म्हणजे जे आपण शूट केलं गडावरती ते काहीच दाखवत नाही मेमरी कार्डमध्ये. म्हणजे जेवढं मोबाईलने शूट झालेलं तेवढं आता मी ब्लॉगमध्ये टाकतो आहे. सॉरी जर काय झालं असेल तर. आपण नेक्स्ट टाईम नक्की प्रयत्न करू की अं, परत असं होणार नाही. नेक्स्ट टाईम मी नक्की काळजी घेईल की परत असं कधी होणार नाही, कारण जे चांगले चांगले पॅच होते ते मी गोप्रोने शूट केले होते. जसे की पहिला दरवाजा, दुसरा दरवाजा, हे मी गोप्रोने शूट केलं होतं. पण अं, आता ते शोच नाही करते मेमरी कार्डमध्ये, तर मी ब्लॉगमध्ये टाकू शकत नाही आहे. काय हरकत नाही, परत असं होणार नाही माझ्याकडून. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. तर चला, माझा मी आजचा ब्लॉग इथेच एंड करतो आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.